आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पोलिसांच्या विशेष पथकानं वेषांतर करत जुगार अड्ड्यावर केली धडक कारवाई. 22 आरोपी, 9 वाहने तर रोख 2,22,800 रुपये केले हस्तगत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकानं श्रीगोंदा येथे पेडगाव रोडवरील सोनवणे वस्ती नजीक स्वप्नील खेत्रे यांची मालकीच्या पोल्ट्री फार्ममध्ये अनेक दिवसांपासून अवैधपणे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर अचानकपणे छापा टाकत जवळपास 22 जणांना ताब्यात घेतले. मात्र एक जण यावेळी पळून जाण्यात यशस्वी झाला. या छाप्यामध्ये 23 जणांपैकी 22 जणांना ताब्यात घेतले आहे. कुक्कुटपालनाच्या ठिकाणी अवैधपणे पत्त्यांचा जुगार चालवला जात होता. याची माहिती खास खबरीकडून पोलीस अधीक्षकांना मिळताच ही धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 9 वाहने, 24 मोबाईल आणि रोख रक्कम 2,22,800 रुपयांसह एकूण 37,58,300 रुपये मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. अचानकपणे केलेल्या धडक कारवाईनं तालुक्यातील अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अहिल्यानगरचा पदभार स्वीकारल्याबरोबर संपूर्ण जिल्ह्यात अचानकपणे छापे टाकत मोठी कारवाई सुरू केली आहे. श्रीगोंद्यातील ही पहिलीच व मोठी कारवाई समजली जाते आहे. धडक कारवाई होणार असल्याची माहिती काही टपरी चालकांना असल्यानं त्यांनी टपरी बंद ठेवणं पसंत केलं. तर शनी चौकातील एका टपरीची तपासणी करण्यात आली, मात्र तेथे काहीही हस्तगत झाले नाही. Daksh Times 24 बोलताना परीक्षाविधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माननीय सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीजवळ इसम नामे स्वप्नील खेत्रे याच्या पोल्ट्री फार्ममध्ये चालणाऱ्या जुगार क्लबवर कारवाई केली असता आम्हाला त्या ठिकाणी एकूण 23 आरोपी तसेच एकूण 9 वाहनासहित एकूण मुद्देमाल 37,58,300 रुपये एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत करत तसंच सर्व आरोपींना ताब्यात घेत कारवाई करून श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. ही कारवाई करत असताना आमच्या विशेष पथकानं पिकअपचा वापर करून आणि वेषांतर करून या जुगार अड्ड्यावर प्लॅनिंग करून कारवाई केली. ही कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई श्रीगोंदा शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई चालू राहील. ज्या कोणा नागरिकांना अवैध धंद्याबद्दल काही माहिती असेल त्यांनी माहिती आमच्याकडे द्यावी. ती माहिती गोपनीय ठेवत त्या अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
विशेष मोहिमेच्या पथकातील पोलिसांनी टेम्पोचा वापर करत पूर्णपणे वेषांतर केले होते. टेम्पोवर असा काही साज चढवला होता की आरोपी चाणाक्ष असूनही त्यांना याचा अंदाज आला नाही. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व विशेष मोहिमेतील पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांचे व त्यांच्या टीमचे सर्व स्तरातून आता कौतुक होत आहे. अशीच कारवाई नेहमी होणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं मत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.